हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? आज आहे ना खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवते. अचानक आहे ना माझं मूड झाला आज. यांना पण म्हटलं मी आज व्हिडिओ बनवते, तर हे पण म्हणतात की अचानक आज कसं काय बनवायला लागलीस. तर म्हटलं की खूप जणांच्या कमेंट वगैरे पण येत आहेत व्हिडिओ खाली, पहिल्या व्हिडिओ खाली क व्हिडिओ का टाकत नाही वगैरे. तर म्हटलं आज बनवूया आणि आज वटपौर्णिमा पण आहे, तर म्हटलं असं रेडी पण झाले तर बनवूया ब्लॉग. तर चला बघूया आता मी किती दिवस ब्लॉग बनवते आणि परत कधी बंद करते काय माहीत नाही. तर आज आहे वटपौर्णिमा आणि मला पूजेसाठी पण जायचं आहे, तर पूजेची पण तयारी करायची आहे. तर आता मी पूजेची तयारी वगैरे करून घेते. चला तर इथे आहे ना मी आज पुरणपोळी बनवणार आहे. यांना विचारलं तर हे बोलले की पुरणपोळी बनवा, आज वटपौर्णिमा पण आहे, त्यामुळे इथे मी डाळ शिजायला टाकले आणि पीठ पण आहे ना मळून ठेवलेलं आहे आणि वडाला जायची तयारी करते इथे सोबतच. इथे फणस आणलाय, जांभूळ, करवंद, फुलं आहेत. तर आता आहे ना असं ताट आहे ना मी तयार करून घेतलंय आणि पूजेसाठी जायचंय. आणि इथे तांब्या पण घेतलाय पाण्याने भरून आणि पिकूला पण रेडी केलंय. पिकूला पण घेऊन चालले मी. येतेस ना? येतेस? <laughs> अशी काय करायला लागली? काय खाते तू? <laughs> लाजते की काय? तर चला आता जाऊया. चल एक मिनिट पकडा. चला खोलू सावकाश उतर, दिसणार नाही. पडशील ना तशी. अगं चल ना. माझ्या हातात
नाही लागत का दिवा? हवेने नाही राहत. आम्हीच पेटू पेटू वैताग. आरतीच कर पूजा. बघ पेटला तर पेटला तुझ्याच्याने. नमस्कार. खाली वाक ना.
पिकू.
नाही. आपण झाले सांजे. आपण पाच झाले.
ते झाले पाच झाले ना तुमच्या पाच जणी झाले.
हा बाई, इथे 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 खाली ये.
जा खाली जा, तिचा हात पकड.
तर आता आहे ना आम्ही घरी आलो, वड वगैरे पूजून. मंदिरात गेलो होतो आम्ही, पण तिथे ना खूप गर्दी होती, त्यामुळे इथे बिल्डिंग खाली आहे ना बायका वगैरे पूजत होत्या. तर म्हटलं बिल्डिंग खालीच पूजावं. मंदिराच्या इथे ना मोठा वड आहे आणि मग मंदिरात पण जायला भेटतं, बाजूलाच असं वड आहे आणि असं मंदिर आहे ना, त्यामुळे तर मग तिथे खूप गर्दी होती, मोठी लाईन होती आणि माझ्यासोबत पिकू पण होती, ती काय थांबणार नव्हती, म्हणून मग मी बिल्डिंग खालीच पूजलं. आणि ते देवाजवळ पण ठेवलंय वाण आणि यांना वाण द्यायचं आहे, यांना अजून मी काय दिलं नाही, तर यांना वाण देते. हां वाव, काय पकडा,
वाव, thank you. चला पाय पडा.
माहिती पडायचं आहे की द्या.
खाती मला पण एक द्यायचा.
मला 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 वन मला वन मला मला मला
मम्मी की पप्पा? पहिला कोणाला, मम्मी की मम्मीला की पप्पाला?
मला मला दे, मला हा पाहिजे. नो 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 नो, मला तो पाहिजे. Thank you.
Thank you.
तुम्हाला काढून का दिला?
ए पडशील पिकू. खाऊ मी? खाऊ खा म्हणते. Thank you.
गरम किती होतंय ना, पाऊस येऊन गेला त्यामुळे गरम होते वाटतंय ना.
मस्त आहे. हम्म.
आज काय पाऊस, दोन तीन दिवस झाले पाऊसच नाही, नाहीतर आत्ता पाऊस पाहिजे होता खरं तर. वटपौर्णिमेला पाऊस असतो.
आता गावी जाणार आहे ना आपण रत्नागिरीला,
हम्म, तिकडे झालं असेल हिरवं हिरवं. आणि आम्ही ना तेरा तारखेला गावी पण, बा बारा तारखेला रात्री कितीची गाडी आहे?
तर पाऊस पडेल.
एकची. तर आम्ही बारा तारखेला गावी पण जाणार आहे. तर तिकडे खूप छान झालं असेल आता पाऊस पडून गेला तर, माहिती नाही तसं, म्हणजे थोडं हिरवा चारा वगैरे आला असेल आता सध्या.
हम्म.
तर फिरायला वगैरे पण जायला पाहिजे. दोन दिवस जाणार आहे आम्ही, तर फिरायला पण जाऊ कुठेतरी. पिकूला इथेच ठेवून जाणार आहे.
हम्म. पिकू तू राहणार आहेस?
तू इथे राहणार ना?
बघितलं,
राहा, तू नाही यायचं माझ्या घरी ना ना ठीक आहे, thank you. नाही ना ना
येणार.
नाही बोलते ती.
काय करते इथे बघा, पिक्कू मस्त खेळते अशी आणि केळी खाते इथे. आज काय टायमावरती जेवण नाही ना, त्याच्यामुळे आज वटपौर्णिमेच्या दिवशी उशीर झाला तनिषाला बनवायला. कुठे गेले हे काय?
काय काय आता आहे ना माझं जेवण वगैरे बनवून झालेलं आहे आणि यांना पण वाढलं आहे जेवायला, यांना भूक लागली होती त्यामुळे. तर मी दाखवते काय काय जेवण बनवलं आहे आज. तर हे बघा इथे बनवले पुरणपोळी, आमटी कटाची, पनीर मटरची भाजी, शेवयाची खीर, भात आणि कुरडे.
खाऊ.
तो काय ठेवू.
चला सुरुवात कर.
तर तर आता ना आम्ही पण जेवण करून घेतो. खूप भूक लागली सकाळपासून आणि माझा तर उपवास होता, तर मी सकाळी काय खाल्लं नव्हतं, म्हटलं डायरेक्ट आता जेवायलाच बसते. तर आता जेवायचंय आणि पिकूचं झालेलं आहे जेवण. पिकूला आता आराम करायला पाठवते झोपायला आणि आम्ही आता जेवण करून घेतो. आता आहे ना आमचं जेवण वगैरे करून झालं आहे आणि आज आहे ना खूप लेट झाला आम्हाला जेवायला पण आणि सगळी कामं करायला पण. तर पिकूला जेवण वगैरे आहे ना तिला झोपायला दिलं, ती बेडरूममध्ये झोपली आहे. आणि मी आहे ना प्रयत्न करेन ब्लॉग टाकायचा, असं बाहेर वगैरे कुठे गेले ना तर बनवेन, कारण घरी आहे ना काय बनवू ते सुचत नाही मला ब्लॉग वगैरे. तर मी बघेन, प्रयत्न करेन चांगला काहीतरी व्हिडिओ वगैरे बनवायचे. आणि आता गावी जाणार आहे ना तर मग तिकडे दोन तीन ब्लॉग असे बनवेन. तिकडे आता पाऊस पण झालेला आहे, मम्मी बोलत ती खूप पाऊस झाला आहे आणि भाज्या वगैरे भाज्या वगैरे पण लावलेल्या आहेत, तर मी तुम्हाला दाखवेन नक्कीच ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर ब्ल खूप दिवसानंतर ब्लॉग बनवला आहे मी आज आणि कसा झाला आहे नक्कीच कमेंट करून सांगा. तीन ते चार महिन्यानंतर बनवलं आहे आज, तर थोडंसं हे होतंय,
प्रॅक्टिस सुटली.
प्रॅक्टिस <laughs> सुटली त्यामुळे थोडंसं गडबडायला होतंय.
<laughs>
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. नेक्स्ट ब्लॉग कधी बनवायचा? <laughs>